सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लोणंद येथील अबॅकस क्लासेसच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. लोणंद येथील अबॅकस क्लासेसकडून वार्षिक स्पर्धा दोन हजार चोवीसच्या बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. दोन हजार चोवीस मधील एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान ऑनलाईन पद्धतीने झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील परीक्षेमध्ये लोणंद क्लासमधील कुमारी गीतांजली भोईटे हिने चार ब श्रेणीमध्ये दुसरा क्रमांक मिळवून तसेच या परीक्षेमध्ये सहभागी झालेल्या दहा पैकी आठ विद्यार्थ्यांनी आपापल्या श्रेणींमध्ये उत्तेजनार्थ चतुर्थ क्रमांक पारितोषिक मिळवले आहे. ते खालीलप्रमाणे: एक क्षितेज भोईटे, दोन मिताली माने, तीन श्रेया सपकाळ, चार श्रीराज खताळ, ओम शिंदे, कृष्णा कारंडे, रुद्र प्रताप निगडे या सर्व विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ चतुर्थ श्रेणीमध्ये पारितोषिक मिळाले. सर्व विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मेडल देऊन गौरवण्यात आले. क्लासच्या संस्थापिका स्वप्नाली यादव यांनी याबद्दल माहिती दिली. आम्ही इथून पुढे देखील विद्यार्थी घडवित राहू असे त्यांनी सांगितले. अबॅकसचे शिक्षक मुलांना स्पर्धेच्या युगामध्ये मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी खूप मोठे श्रेय घेत आहेत. मुलांना चांगले गुण देखील मिळत आहेत. शिक्षकांकडून जबाबदारी पार पाडली जात आहे, परंतु पालकांनी देखील मुलांच्या प्रकृतीकडे लक्ष देणे गरजेचे असून पालकांनी मुलांना उत्तम आहार देऊन व्यायाम देखील त्यांच्याकडून करून घेणे गरजेचे आहे. मोबाईल पासून त्यांना दूर ठेवणे हे गरजेचे आहे. विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी शिक्षक पूर्ण करत आहेत. पालकांनी आपल्या मुलांना सुदृढ करण्यासाठी विशेष मेहनत घेतली पाहिजे असे सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे यांनी सांगितले. यावेळी हा सोहळा संपन्न होत असताना शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी, पालक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्लासच्या संस्थापिका स्वप्नाली यादव आणि शिक्षिका प्रियंका पवार या लोणंद नीरा तसेच तरडगाव पंचक्रोशीतील गेली दहा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत असून दरवर्षी ग्रामीण भागातील शंभरहून अधिक विद्यार्थी अबॅकसच्या माध्यमातून घडवत आहेत. याच अनुषंगाने विद्यार्थ्यांची दरवर्षी नॅशनल इंटरनॅशनल लेवल सारखी परीक्षा घेतली जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली सुद्धा ही परीक्षा घेण्यात आली होती. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना क्लासच्या वतीने तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. संस्थापक संजय निवसे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे, लिटल एंजल स्कूलच्या प्राचार्य मुनिरा लोणंदवाला आणि प्राध्यापिका दीपा शहा, पत्रकार सुभाष जेधे, पत्रकार पांडुरंग कुंभार आदींनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. मुलांच्या यशाबद्दल पालकांनी विशेषतः समाधान व्यक्त करताना ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसचे तसेच शिक्षकवृंद यांचे कौतुक केले. आपल्या पाल्याला अबॅकस क्लासमुळे मुलांना चांगला बदल झालेला तसेच बुद्धिमत्तेचा विकास झाला आहे अशा प्रतिक्रिया पालकांमधून आल्या. प्रमुख पाहुण्यांनी सुद्धा अबॅकस क्लासला तसेच अविरत कार्य करत राहण्यासाठी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार अविनाश यादव यांनी केले.